तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांचे एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनी आभार मानले. तसंच मोहम्मद पैगंबर यांचा अवमान कधीही सहन केला जाणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
मुस्लिम धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या मोहम्मद पैगंबरांच्या बाबतीत रामगिरी महाराजांनी वादग्रस्त विधान केलं होतं. याच्या विरोधात एमआयएमच्या वतीनं भव्य मोर्चा आणि तिरंगा रॅली काढण्यात आली होती. इम्तियाज जलील यांनी राज्यातील सर्व मुस्लिम बांधवांना 23 सप्टेंबर रोजी मुंबईत दाखल होऊन तिरंगा रॅलीत सहभागी होऊन रामगिरी महाराजांचा विरोध करण्याचं आवाहन केलं होतं. या अनुषंगानं एमआयएमचे सोलापूर शहर प्रमुख फारुख शाब्दी यांनी सोलापुरातील मुस्लिम बांधवांना या संदर्भात आवाहन केलं होतं. या आव्हानाला भरघोस पाठिंबा देत सोलापुरातील मुस्लिम बांधव या मोर्चात आणि तिरंगा रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. सहभागी सर्व मुस्लिम बांधवांचे फारुख शाब्दी यांनी मनापासून आभार मानले. यापुढे कोणत्याही महाराजांनी किंवा धर्मगुरूंनी कोणत्याही समाजाचा अपमान करू नये, अन्यथा अशा तिरंगा रॅलीतून धडा शिकवण्यात येईल असा इशारा फारुख शाब्दी यांनी दिला. तसंच मुस्लिम धर्मियांचं श्रद्धास्थान असलेले मोहम्मद पैगंबर यांच्याविरोधात एक शब्दही मुस्लिम बांधव सहन करणार नाहीत असंही फारुख शाब्दी यांनी सांगितलं.